नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये अंड्याचा पुलाव आहे. त्याच्यासाठी पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. हिरवी इलायची 2 घेतलेला आहे, एक मोठी विलायची घेतलेली आहे, 4 लवंग आणि 4 मिरी घेतलेले आहेत. एक तेजपत्त्याचं पान घ्यायचं आहे आणि एक तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे मी. तेलामध्ये फ्राय करायचं आहे. तोपर्यंत मी अंडे उकडून घेतलेले आहेत, त्याला चिरा मारून घ्यायच्यात. आणि सगळ्यात आधी 1 चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अंड्याला पुरेल इतकंच थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी 1-2 चिमूट मीठ घालायचं आहे. आणि ह्या मसाल्यांमध्ये ना अंडे छान फ्राय करून घ्यायचे. बिर्याणी करताना ना अंडे जर असे फ्राय करून घेतले ना बिर्याणीला खूप छान टेस्ट येते. आता अंडे मी याच्यामध्ये घालते, उकडून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर आपण लगेच झाकण ठेवायचे आणि गॅस फुल ठेवायचा आहे, कारण अंडे आपण ज्यावेळेस तेलामध्ये घालतो ना त्यावेळेस ते तडतड उडतात, त्यामुळे झाकण ठेवायचे आणि गॅस फुल ठेवून असं याप्रमाणे हलवून घ्यायचे, गोल गोल हलवून घ्यायचे, म्हणजे सगळ्या साईडने अंडे छान गोल्डन ब्राऊन होतात. आता अंडे काढून घेते मी. एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आणि गॅस फुलच ठेवायचा आणि छान खूप ब्राऊन करून घ्यायचा या कांद्याला. आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालते आहे. टोमॅटो घातल्यानंतर अद्रक लसूण आधीच घातलेला आहे मी. आता कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. त्याच्यानंतर 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि आता चवीपुरतं याला मीठ लागेल तेवढं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो स्मॅश होण्यासाठी याच्यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. हा पुलाव बनवण्यासाठी बरोबर 10 मिनिटं लागतात. जर तुम्ही तांदूळ अर्धा तास आधी धुवून ठेवले आणि अंडे शिजवून ठेवले तर 10 मिनिटामध्ये मस्तपैकी अंडा पुलाव तयार होतो. आता स्मॅश करून झालेला आहे टोमॅटो. त्याच्यामध्ये आता 2 वाटी तांदूळ मी धुवून ठेवलेला आहे, तो या मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यामुळे मसाल्याची चव भातामध्ये खूप छान उतरते आणि खूप छान चव लागते भाताची. आता परतून झालं की याच्यामध्ये फक्त पाणी घालायचं आहे आणि लगेच याला झाकण लावायचं नाही आहे. पाणी घातल्यानंतर जोपर्यंत भातात पाणी मिक्स होत नाही आणि आटत नाही आहे तोपर्यंत झाकण लावायचं नाही आहे, नाहीतर भात चिकट होतो. कुकरमध्ये ज्यावेळेस घालतो त्यावेळेस झाकण लगेच लावलं तरी चालू शकतं. आता मी परतून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालते आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे, त्यामुळे भाताला चव पण छान येते आणि भात खूप सुट्टा होतो, छान मोकळा होतो, चिकट अजिबात होत नाही. आता मिक्स करून झालं.
की आता मस्तपैकी त्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये खूप थोडंसंच पाणी आहे. आता याच्यामध्ये फ्राय केलेले जे अंडे आहेत ते एक एक साईडला असे चमच्याच्या साहाय्याने आतमध्ये घालायचे भातामध्ये आणि झाकण ठेवायचं आणि आता गॅस बारीक करायचा आहे. आणि 5 मिनिटांमध्ये लगेच भात शिजेल, कारण आपण अर्धा तास आधी तांदूळ धुवून ठेवलेला आहे, त्यामुळे भात बनायला जास्त वेळ लागत नाही. आता एग पुलाव तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता मी जास्त चमचा आतपर्यंत घातला तर अंडे तुटून जातील, त्यामुळे मी अलगद दाखवते. खूप सुट्टा झालेला आहे भात. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.